ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारितेचा गौरव करीत मुरबाड येथील शोध पत्रकार व मुरबाड संपादक संजय बोरगे यांना मातृभूमी सेवा ग्रामीण शोध पत्रकार राज्य। पुरस्काराने सन्मानित करण्यात मातृभूमीत हा कार्यक्रम समाप्तीकडे संप, संप, ने नेणार आहोत ज्येष्ठ पत्रकार संजय रमाकांत बोरगे ठाण्यावरून आहेत आणि मातृभूमी सेवा पत्रकार पुरस्कार त्यांना दिला जातोय यानंतर सुधाकर शेळके समाजसेवक त्यांना सन्मानित केले जाते मातृभूमी सेवा गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले जाते त्यांनी उमटवलाय असे अभिनयाचे सर्व सर्व अर्थात सुनीलगुले सन्मान होतो मातृभूमी कला अभिनय गौरव पुरस्कार देऊन खरंच अशी महाराष्ट्र रत्न ही सगळी सुवर्ण रत्न शोधणं आणि त्यांना पुरस्काराने सन्मानित करणं एवढं मोठं कार्य आहे मग खरंच खरात साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत की तुमच्यासारखी सुवर्णरत त्यांनी शोधून काढली आणि त्यांना सन्मानित केलं माझे आणि त्यांची सुद्धा नाळ काय जुळले कोणाला माहिती बरेच वर्ष झाली आम्ही एकत्र आहोत आणि खरंच साहेबांचा फोन आला की असा असा कार्यक्रम आहे की माझ्याकडे हो म्हणण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो मी शूटिंगवाल्यांना किंवा शूटिंगवाल्यांना जास्त करून शूटिंगवाल्यांना सांगतो की बा ही तारीख तेवढी ऍडजस्ट करा माझी कारण मला एका महत्वाच्या कार्यक्रमाला जायचंय खरा साहेबांचा आणि माझा कदाचित रक्तगट सुद्धा एकच असावा आज माझाही त्यांनी सत्कार केला मला मायेचं पाहरून घातलं पण ह्याच मनशावर मला त्यांनाही पांघरून घालायची एक संधी मिळाली त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो अहिल्याबाई <laughs> होळकर तीन जन्म निमित्त आज आपण एकतीस मे ही हा दिवस आहे तो अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीचा दिवस म्हणून या महाराष्ट्राच्या बाहेर जयंतीचा तो महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात साजरा केला जातो आज तो दिल्लीपर्यंतही यावर्षी साजरा झाला ज्यांचं कार्य पुण्यश्लोकासारखं आहे त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस मध्ये झाला आणि मृत्यू त्यांचा तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याहत्तर मध्ये झाला म्हणजे दोन्ही जन्मतारखांच्या शेवटी पाच पाच आहे अशी माणसं खरंच पुण्यवान असतात या अनुषंगाने तीनशेव्या जयंतीनिमित्त हा सण साजरा करीत असताना या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचाराचा वारसा राबलेला त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या भूमीसाठी या मातृभूमीसाठी ज्यांनी आपल्या विचाराची बुद्धीची आणि प्राणाची तमा न बाळगता देशसेवा केली अशा सर्व वीरांना माझा प्रणाम व्यक्त करून मी आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो या कार्यक्रमासाठी विविध ठिकाणी महाराष्ट्रातून आलेल्या सर्व सन्मान मूर्ती आहेत त्याचबरोबर मान्यवर आहेत या सर्वांमध्ये आज या चित्रपटसृष्टीतले ज्यांचं नाव प्रत्येकाला माहीत आहे असे सुनील गुडबोले सर त्यांचंही आत्ताच स्वागत संपन्न झालं सरांबद्दल सगळ्यांना माहिती आहे नवीन काही सांगण्यासारखं नाही त्यानंतर या कार्यक्रमाचे दुसरे अतिथी समृद्ध प्रकाशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातून गुणवंत कीर्तिवंत व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान आहे त्या पुण्यशोक आहिलाबाई ओलकर यांच्या जयंतीनिमित्त त्यानिमित्त या विचार मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी मराठी सृष्टीमध्ये एक आपलं आगळं वेगळं नाव तयार केलं ते आदरणीय म्हणतात ना ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्ती होते ज्यांची स्वप्ने दमदार असतात ध्येय प्राप्त होते फक्त पंखा असून काही फरक पडत नाही मित्रांनो जिद्दीमुळे उडान मिळते जिद्दीमुळे उडान मिळते असेच एक आदर्श सन्माननीय आपले सुनीलजी गोडगोले साहेब त्याचप्रमाणे विचार मंच उपस्थित असलेले संजयजी खोटलेकर आदरणीय दत्ताजी खरबे साहेब यशवंतराव शेलके साहेब त्याच्यानंतर दशरजी शिंगारे साहेब आणि ज्यांनी सुंदर असा या ठिकाणी गझलचा आपल्या सर्वांना मोहून टाकलं ते आदरणीय गजल सम्राट अजयजी नाईक आणि खास करून मला या ठिकाणी एका व्यक्तीचा उल्लेख करायला वाटतं की ज्यांनी तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी एकत्र आणण्याचं काम केलं ते आदरणीय आपले खरंच सर म्हणतात ना, ना कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं कोणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं कुणाच्या काळजावर कोरलेलं एक लेणं असतं कोणाच्या काळजावर कोरलेलं एक लेणं असतं तर अशा लोकसेवेच हे देणं असत असे आपले लोकसेवक असे लोकसेवक अजूनही आमचे मित्र ज्यांनी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये मान सन्मान दिला जातो आणि मी बघतो की हा कार्यक्रम करणं म्हणजे सोपं नाही कार्यक्रम करायला काही मेहनत घ्यायला लागते काही नियोजन करायला लागते त्यांनाच माहिती आहे म्हणून खास करून मी या ठिकाणी आमच्या खऱ्याच सरांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना खरं मनापासून शुभेच्छा देतो या ठिकाणी मला बोलण्यासारखं का फार काय परंतु दोनच मिनटं दिले मी एवढंच म्हणू इच्छितो की बघा एखादी माल आपण जी तयार करतो ती माल धागा ती माल जी तयार करत असतो त्या धाग्यामध्ये जेव्हा अनेक मली तयार होतात तेव्हा ती माल तयार होते आणि आपल्या सर्वांना एकत्र करून आदरणीय खरंच ते धाग्याच्या रूपाने आपल्याला मनाच्या रूपाने एकत्र करून या ठिकाणी सुंदर अशी माल निर्माण केली त्याबद्दल मी त्यांचे खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी आपण सर्वजण महाराष्ट्रातून आले आहात मला खरोखर आनंद वाटतो की प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये कला तत्पर असतो आणि ते शोधण्याचं काम आदरणीय खरंच सर करतात खरंच सरांनी एक अचूक मी या ठिकाणी बघितलं ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला त्यांच्यामध्ये काहीतरी एक नवीन ख्याती आहे काहीतरी त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे आणि असं एक चांगलं काम आपल्या सर्वांना करण्याचं काम आदरणीय खरंच सर करतात मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि या आणि या संपूर्ण कुटुंबाला मनस्वी आपण अभिनंदन करूया त्यांचा आभार मानूया त्यांना लाख लाख शुभेच्छा करत राहू अशी आशा वाद व्यक्त करूया संपूर्ण भागामध्ये ही सर्व मंडळी आपल्या कला प्रकार जो आज लोक पावलेला कला प्रकार सादर करण्याचं काम ही मंडळी करत आहे त्यामुळे त्यांचं मनस्वी अभिनंदन धन्यवाद असाच कला प्रकार सादर करण्याची आशा आणि तुम्हाला विश्वास आपण व्यक्त करावा